चला तर मित्रांनो, काल मिळालेल्या माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या यशाच्या माध्यमातून आपण काल मिळालेल्या मागण्या आणि त्या मागण्यामध्ये काही स्पष्टीकरण, कारण बऱ्याच याच्यामध्ये गैरसमज निर्माण झालेत, बरेच विश्लेषक वेगवेगळ्या पद्धतीने विश्लेषण मांडताय, म्हणून सर्वसामान्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मेसेज फिरवले जात आहेत. मग हा लढा नेमका कसा आहे यावरती आपण आज निकष टाकणार आहोत. तर बघा मित्रांनो, सर्वसामान्य कुटुंबातील, गोरगरीब कुटुंबातील एक साधा माणूस एक आंदोलनाच्या माध्यमातून उभा होतो आणि बघता बघता लाखो लाखोच्या संख्येने मराठा बांधव त्या माणसाच्या मागे उभे राहतात. असा माणूस माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला सुद्धा घाम फोडणारा आणि एकनिष्ठ आणि समाजासाठी आपली बाजू कायम लावून धरणारा, ज्या की समाजाने त्या माणसाकडून केलेल्या अपेक्षाला खरा उतरणारा एकमेव माणूस महाराष्ट्राच्या मराठवाड्यामधील या ठिकाणी आपल्याला दिसतो आणि तो माणूस म्हणजे त्या ठिकाणी माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील. आता या मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजच कुणबी समाज आहे अशी एक बाजू लावून धरली आणि याच्याच काही महत्वाच्या बाबीवरती आपण आज लक्ष घालणार आहोत. काल मुंबईमध्ये महाराष्ट्र सरकारच्या उपसमितीने काही मागण्या माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या स्वरूपाने मान्य केल्या. त्यात काही आश्वासनही दिले गेले आणि काही मागण्या GRच्या माध्यमातून पूर्ण करण्यात गेला, काही मागण्यांसाठी वेळही मागितला गेला. यावरती आपण निकष टाकणार आहोत. बघा तर मित्रांनो, मुंबईमध्ये झालेल्या आझाद मैदानावरच्या उपोषणाला लाखो सहकाऱ्यांनी, मराठा बांधवांनी, तरुणांनी त्या ठिकाणी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. त्या प्रत्येक बांधवाचा हा विजय आहे आणि या विजयाचा गुलाल नक्कीच आपण सगळ्यांनी या ठिकाणी घेतला पाहिजे. नेमका विजय कसा आहे तर बघा, जे उपोषण आंदोलन अंतरवाली सराटी इथून चालू झालं त्या ठिकाणी काही मोठ्या प्रमाणावरती या आंदोलनाच्या माध्यमातून गुन्हे दाखल झाले होते. ते गुन्हे मागं घेण्याचा, 20 दिवसात ते गुन्हे मागं घेण्याचं आश्वासन उपसमितीने दिलं, जी की आपली मागणी होती. पहिली मागणी आणि महत्वाची मागणी होती ज्यासाठी आपण हा संघर्ष केला, मराठा समाज हाच कुणबी समाज आहे, मराठा आणि कुणबी एक असून तो ओबीसी आहे हे सिद्ध करण्यासाठी हैद्राबाद गॅजेट लागू करावा असं माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांची मागणी होती. तीही मान्य केली गेली आणि हैद्राबाद गॅजेट लागू करून त्यात सापडलेल्या नोंदीच्या माध्यमातून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये कुणबी म्हणजेच ओबीसी सर्टिफिकेट मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. आता हैद्राबाद गॅजेट म्हणजे काय नेमकं यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, त्यावरती आम्ही सविस्तर बोलणार आहे. पण त्या अगोदर बघा, त्यानंतर मराठा आरक्षण आंदोलनात ज्या कोणी बलिदान दिलंय अशांना जी काही रक्कम आपण सरकारच्या वतीने आर्थिक मदत करणार आहोत तीही एका आठवड्याभरात जमा करण्याचं आश्वासन या ठिकाणी दिलंय. बलिदान देणाऱ्या वारसांना शासकीय नोकरी देणार या संबंधी सुद्धा लवकरात लवकर हे केलं, कारवाई केली जाईल हेही सांगितलंय उपसमितीने, म्हणजे असं आश्वासित केलंय. मराठा कुणबी एकच असल्याचा निर्णय घेण्यासाठी 2 महिन्याची मुदतवाढ आपल्याकडे त्यांनी त्या ठिकाणी मागितलं. पण महत्वाचा याच्यावरती प्रकाश टाकायचा एक की याच्यातला आपला सगळ्यांचा विजय म्हणजे हैद्राबाद गॅजेट, आणि हैद्राबाद गॅजेट म्हणजे नेमका काय विजय यावरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. बघा बेटा, हैद्राबाद गॅजेट म्हणजे काय, तर नेमका हैद्राबाद गॅजेटमध्ये आपल्याला काय सिद्ध करायचं आहे तर ते आपण या व्हिडिओच्या मध्ये. हैदराबादमध्ये महत्वाचा मुद्दा म्हणजे हा मराठवाडा डिव्हिजन मध्ये येणाऱ्या 8 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणावरती याचा फायदा होणार आहे, ज्यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभाग असेल, त्यानंतर जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर जालना असेल, हिंगोली असेल, परभणी असेल, बीड असेल, लातूर, नांदेड आणि उस्मानाबाद या ठिकाणच्या ज्या काही जी जनगणना झाली आणि जनगणना 1881 मध्ये जी जनगणना झाली त्या जनगणनेमध्ये निजाम सरकार जे की हैदराबाद होतं यांनी काही नोंदी त्या ठिकाणी आपल्या करून ठेवल्या आहेत. त्या हैदराबाद गॅजेटमध्ये असा स्पष्टतेने उल्लेख आहे की मराठा कुणबी म्हणजे मराठा ही फक्त एकमेव नसून तो मराठा कुणबी आहे आणि याचाच आपल्याला फायदा होणार आहे या नोंदी. आता हैदराबाद गॅजेट म्हणजे काय करतो, तर हैदराबाद गॅजेटच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या काही प्रांत असतो, आपण ज्याला विभाग प्रांत म्हणतो, तर या प्रांतमध्ये हे 8ही जिल्हे येणार होते. जवळपास या 8ही जिल्ह्यामध्ये जे काही हवामानाचे, जे काही लोकसंख्येचे, त्या ठिकाणच्या आपण शेतीचे याचे सर्व पुरावे हैदराबाद गॅजेटमध्ये ठेवले आहे. आणि हैदराबाद गॅजेटमध्ये काही महत्त्वाच्या मुद्द्यांवरती अधोरेखित केला आहे. त्यातला पहिला हा एक निजाम काळातील दस्तावेज आहे, ज्यात गावागावातील सर्व माहिती जसं की लोकसंख्या असेल, गावातील जाती जमाती त्या ठिकाणची माहिती त्या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. त्यामुळे हैदराबाद गॅजेटच्या मुख्य याच्यामध्ये मराठा कुणबी असा स्पेशल उल्लेख केला गेलेला आहे, त्याचा आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे. बघा, त्याचनंतर गॅजेटमध्ये मराठा कुणबी यांना एकच समजले गेले आहे. यामध्ये 1918 या गॅजेटनुसार हैदराबाद संस्थानातील 17 जिल्ह्यामध्ये जवळपास 98,45,000 लोकसंख्या होती, त्यापैकी 16 लाख कुणबी आणि 4 लाख मराठा अशी नोंदी आहेत. तर त्या ठिकाणी पण आपल्याला त्याचा मोठ्या प्रमाणावर कुणबी नोंदी सापडून फायदा होणार आहे. हैदराबाद गॅजेट म्हणजे हैदराबाद संस्थानाचं एक शासकीय दस्तावेज, ज्या दस्तावेजामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणावरती जमीन, जातनिहाय जनगणना, त्यानंतर तिथला प्रादेशिक विभाग यावरती केलेला एक बनवून ठेवलेला शासनाचा एक दस्तावेज आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणावरती आपल्याला त्या ठिकाणी मराठा हा कुणबीच असल्याचा दावा त्या ठिकाणी केला गेला आहे आणि तो आता पुरावा म्हणून महाराष्ट्र सरकार स्वीकारणार आहे आणि त्या माध्यमातून कुणबी सर्टिफिकेट दिला जाणार आहे. इतका अत्यंत सोपा हा विषय आहे. बघा मित्रांनो, हा विषय जरी सोपा असला तरी हा विजय खेचून आणलाय माननीय मनोजदादा जरांगे पाटलांनी. हा संघर्ष आहे त्यांच्यासोबतच्या सर्व टीमचा, याच्या सोबत आहे तर सर्व मुंबईला गेलेले जे काही सर्व हे असतील यांच्या सगळ्यांचा या ठिकाणी याचा सहभाग आहे. या सगळ्यांमुळे हा विजय गुलाल आपल्याला गुलाल तर नक्की घ्यायला पाहिजे, कारण खूप दिवसानंतरची हा संघर्ष लढा या ठिकाणी थोडासा आपल्या विजयाच्या याच्याकडे गेलाय, आपल्याला विजय मिळालाय तर त्यामुळे गुलाल उधळला पाहिजे. पण तरी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी एक विसरून चालणार नाही की माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी स्वतः पण याच्यामध्ये खूप मोठं बलिदान योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. स्वतः एवढ्या मोठ्या प्रमाणावर उपोषण करणं, एवढ्या दिवस काही अन्न पाणी न घेता उपोषण करणं हा पण खूप महत्त्वाचा आहे, हेही विसरता कामा नये. ज्या व्यक्तीने माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बोलण्याची संधी दिली, ज्यामुळे आपण बोलू शकतो, आपण उपोषण करू शकतो, आपल्या मागण्या आपण मान्य करू शकतो, आपण त्यांनाही या ठिकाणी स्मरण करतो की ज्यांनी आपल्याला बोलण्याचे संविधानामध्ये बोलण्याची मागणी करण्याची आपल्याला संविधानिक पद्धतीने मार्ग काढून दिला, त्यांचं या ठिकाणी करतो. जाती जातीमध्ये असलेलं किंवा आपल्या समाजामध्ये लागलेलं हे भांडण कुठेतरी थांबावं. ज्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण झाल्या, त्यांना मिळालं. आता आपण सलोख्यानं राहो. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहे, याचप्रमाणे आपण या ठिकाणी वागणार आहोत. त्यामुळे आजच्या याच्यामध्ये हैद्राबाद गॅजेटबद्दल मला जेवढं ज्ञात आहे तेवढी माहिती तुम्हाला दिली. धन्यवाद.